शेतकरी बांधवांनो, दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस ते नऊ मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडे असेल. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की परिपक्व झालेल्या आंब्याची काढणी करावी व परिपक्व झालेल्या काजूची काढणी सुरू ठेवावी. तसेच काढणीस आलेला हरभरा, चवळी, कडवाल या पिकांची तसेच कलिंगड फळांची काढणी सुरू ठेवावी. उन्हापासून बचाव करण्यासाठी नव्यानं लागवड केलेल्या काजू आणि नारळाच्या बागांमध्ये सावलीसाठी शेडनेटचा वापर करावा. भेंडी पिकावर फळे पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी पिकावर डेल्टामिथ्रोइन दोन पॉईंट आठ ई सी दहा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.